गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान. श्रोते हो, कचरनाथ बाबांच्या गोष्टी यामधील भाग बत्तीसमध्ये आज आपण पाहणार आहोत की परशुराम शिंदे आणि बाबांची भेट कशी झाली. परशुराम अण्णांना बाबांचा मुंबईतील पत्ता मिळाला अन अण्णांना आभाळ ठेंगणं झालं. सद्गुरू भेटीची ओढ शब्दात सांगता येत नव्हती, पण चेहऱ्यावरून आनंदाच्या रूपात ती ओसंडून वाहत होती. बाबांचा पत्ता मिळाल्याची बातमी दिघंचीच्या शिंदे अण्णांना कळवून परशुराम शिंदे दुसऱ्याच दिवशी मुंबईला रवाना झाले. बाबांना पाहण्याची आतुरता अगदी शिगेला पोहोचली होती. त्यामुळे आपल्या गाडीसमोर आडव्या येणाऱ्या गाड्यांचा त्यांना खूप राग यायला लागला होता. या उच्च शिक्षित आणि विज्ञानवादी व्यक्तीच्या मनाचा बाबांनी कधी आणि केव्हा ताबा घेतला हे त्यांनाही माहीत नव्हतं. ध्यास नेमका कसा असतो, त्याच्या गोड संवेदना याची अनुभूती अण्णा क्षणोक्षणी घेत होते. श्वासे श्वासे दत्तनाम, तसं परशुराम अण्णांच्या श्वासात आणि मनात फक्त बाबा आणि बाबाच होते. पत्ता तर मिळाला, पण बाबा आपल्याला भेटतील ना, हा विचार त्यांना अस्वस्थ करत होता. या विचाराने अक्षरशः त्यांची तहान भूक हरपली होती. कराडमधून निघाल्यापासून त्यांच्या ध्यानी मनी फक्त बाबा, बाबा आणि बाबाच. मन बाबा या नामाशी एकरूप झालं. हा ध्यास म्हणजेच एक प्रकारची समाधी अवस्थाच. योगिया दुर्लभ. अहो, योगी तपस्वी साधकाला जी अनंत साधने करूनही सहजासहजी प्राप्त होत नाही, ती अवस्था अण्णांना अण्णांच्याही न कळतपणे प्राप्त झाली होती. ही गुरुकृपाच नव्हे काय? अखेर गाडी मुंबईमध्ये पोहोचली. मिळालेल्या पत्त्याची चौकशी करत करत अण्णा बाबांच्या मुंबईतील निवासस्थानी पोहोचले. पण तिथे गेल्यावर समजलं की बाबा कार्यक्रमानिमित्त मुंबईमधील कुठल्या तरी दरबारात गेले आहेत. बाबा परत येईपर्यंत धीर धरणं ही कल्पनाही अण्णांसाठी अशक्य होती. अण्णांनी जिथे बाबा कार्यक्रमासाठी गेलेत तिथे आपण आत्ताच्या आत्ता जायचे ठरवले. तेथीलच बाबांच्या एका भक्ताला सोबत घेऊन अण्णा निघाले.
ड्रायव्हर शेजारी बसलेला बाबांचा भक्त त्यांना अगदी अचूक वाट दाखवत होता. काही वेळातच गाडी मुख्य रस्ता सोडून वळण घेत एका ठिकाणी थांबली. अण्णा पाहतात तर काय, समोर भला मोठा मंडप. मंडपात सर्वत्र दिव्यांच्या प्रकाशाचा झगमगाट होता. टाळ मृदंगाच्या घोषात चाललेल्या बाबांच्या आरतीचा आवाज अगदी लयबद्ध येत होता आणि सर्वत्र घुमत होता. सोबत आलेला बाबांचा भक्त अण्णांना त्या मंडपात घेऊन गेला आणि समोर बोट दाखवून म्हणाला, ते पहा आपले बाबा. अण्णांनी बोट दाखवलेल्या दिशेला पाहिलं तर समोर उंच आसनावर अंगात भगवा कुर्ता आणि पांढरे शुभ्र धोतर घातलेलं एक तेजपुंज व्यक्तिमत्व ध्यानमुद्रेत विराजमान झालेलं होतं. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, पाहता पाहता मना नपुरे धणी. देखिला देखिला माये देवाचा देवो, फिटला संदेहो निमाले दुजेपण. योगी जनांनाही दुर्मिळ अशा कचरनाथांचं म्हणजेच नाथांच्या नाथांचं दर्शन या ठिकाणी झालं होतं. कितीही पाहिलं तरी मन काही भरेना. डोळ्यांना आता दुसरं काय पाहायची इच्छाच नाही, त्यामुळे त्याच्यावरून नजर काही हटेना. मनातील सर्व संदेह, शंका कुशंका संपल्या, कुठल्या कुठे विरून गेल्या. माझं मन त्याच्या ठाई ठाई तद्रूप झालं. आता काही द्वैत उरलंच नाही, मी आणि तो वेगळा नाही, अशी अण्णांची अवस्था झाली होती. अण्णांनी तिथूनच आपले दोन्ही हात जोडले. डोळ्यातून आनंदाश्रूचा पूर उसळला होता. भरल्या डोळ्यांनीच परशुराम अण्णा बाबांच्याकडे एकटक पाहत राहिले आणि अचानक बाबांनी डोळे उघडले आणि एक नेत्र कटाक्ष अण्णांच्यावर टाकला. अण्णांची बाबांशी क्षणाचीच झालेली नजरानजर आणि अण्णांच्या सर्वांगात वीज सळसळली. अंगावर रोमांच उभे राहिले. शब्दात वर्णन करता न येणारा असा भारलेला तो एक क्षण. अहो, रोज हजार माळा जप करूनही जे प्राप्त होत नाही ते अण्णांना बाबांच्या ध्यासाने प्राप्त झाले होते. बाबांनी स्मितहास्य केलं आणि बाबा पुन्हा ध्यानमग्न झाले. अण्णा पूर्ण बाबामय होऊन गेले होते. मी मोठा व्यापारी आहे, पैसेवाला आहे, माझ्या हाताखाली नोकर चाकर आहेत, या गोष्टींचा पूर्ण विसर पडला. अण्णा स्वत्व विसरून गेले होते. आरती संपली. कुणीतरी सद्गृहस्थ कराडवरून आपल्या दर्शनासाठी आल्याचा निरोप बाबांपर्यंत पोहोचवला. बाबांनी अण्णांना आपल्याजवळ बोलावून घेतले.
अण्णा बाबांच्या पायावर नतमस्तक झाले. बाबांनी आपुलकीने अण्णांची चौकशी केली. बाबांशी बोलता बोलता अण्णांनी बाबांना सांगितले की दिघंचीमध्ये शिंदे अण्णा आपली विभूती भक्तांना देत आहेत. मला माहीत आहे, बाबा उद्गारले. बाबांच्या या उद्गाराने परशुराम शिंदेंच्या लक्षात आले की दिघंचीच्या शिंदे अण्णांनी बाबांना बघितले नाही, पण बाबा मात्र सर्वज्ञ आहेत. त्यांच्यापासून कोणतीही गोष्ट दडलेली नाही. कसेबसे धाडस करून अण्णा बाबांना म्हणाले, बाबा तुम्ही आमच्या भागात कधी याल? बाबा हसत हसत म्हणाले, वेळ आली आहे. हे ऐकून अण्णांना मनोमन खूप आनंद झाला. बाबांनी त्यांना आपल्यासोबत जेवणाच्या पंक्तीला बसवले. मुंबईमध्ये काही राहण्याची सोय वगैरे आहे का, अशी मायेनं विचारपूस केली. एका शिष्याला अण्णांचा फोन नंबर लिहून घ्यावयास सांगितले. कार्यक्रमाची सांगता झाली आणि बाबांची निघण्याची वेळ झाली. निरोपाची वेळ झाली. बाबांना त्यांच्या गाडीपर्यंत सोडून अण्णांनी पुन्हा एकदा बाबांच्या पायावर डोके ठेवले. बाबा अण्णांच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत म्हणाले, लवकरच येईन. बाबांनी यायचे कबूल केल्याने अण्णांना खूप समाधान वाटले. बाबांची गाडी निघून गेली. रात्रीचा मुक्काम करून अण्णाही मुंबईहून कराडला परतले. बाबांना भेटून पाहून अण्णांचे मन तृप्त झाले होते. आता प्रतीक्षा होती ती बाबा कराडला कधी येतील याची. गुरुभक्तीचा विजय असो सर्वांसाठी. जय भगवान.